राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली दिवसाची सुरुवात आज होय खीरपासून होते. खीर
रवा.
हा
रवा बाळ.
रवा बाळापासनं. रवा बाळा कसा असतो? अरे कॉन्सन्ट्रेशन चालू आहे. एवढं दूध लागतं? हा
दुधा तुम्हाला पाहिजे ना चांगला दुधामधला.
चांगल्या दुधामधला पाहिजे, फक्त दुधाचा नाही पाहिजे. <laughs> तर इथं काय इंटरेस्ट घेत नाही आपण काय बोलतोय काय चाललंय ते.
कारण माझं सगळं लक्ष आहे ना.
हो लय लक्ष आहे तिचं.
थांबा की जरा, मला जरा.
तर आता आपण जरा दुसरी एखाद दुसरी राहिलेली कामं करून घेऊ. आपल्याला अजून बोर्ड आणलाय तो आपण, हा बोर्ड आपण नीट करून घेऊ.
अहो गोड हवाय का?
तो इथं लावून टाकू. इकडे लावायचा का खाली तो विचार करतो फक्त. आणि ह्याच्यातली वायर काढून तिथे लावून टाकू. इकडून आपल्याला कनेक्शन घ्यायचं आहे. बघू आता काय काय करता येईल ते. तर मिंचू आपला मस्त ताणलाय.
केसर टाकू का?
<laughs> मिंचू मस्तपैकी ताणून बसलाय.
काय हो?
आता जसं आपल्याला कोणी रिस्पॉन्स दिला नाही तसं आपण पण कोणाला तरी द्यायचा नाही. अरे आमच्या जवळ येऊ नका.
<laughs>
तर भेटतो तुम्हाला जरा वेळाने. तर मस्त टेम्पटिंग असा आपल्याला शिरा बनवलाय बायकोने. तर आता खाऊन घेऊ. अजून कॉफी राहिले. अरे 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 <laughs> आपले अजून कॉफी राहिले. मस्त कॉफी वगैरे पिऊ, खाऊन घेऊ. आणि बाहेरची असतील बाहेरची कामं पण करू आणि आपली घरातली थोडीफार ती पण कामं करू.
तर आता फ्रेंड्स चालले मी मम्मीकडे. वाजलेत 11:30. आज मम्मी घरी नाही आहे, मम्मी पण नाही आहे, भाऊ पण नाही आहे, पप्पा पण नाही आहेत, आहे फक्त आजी. कारण मम्मी थोडीशी सामान काय खरेदी करायला गेले मुंबईला पप्पांबरोबर. आणि मी निघते मग आता आजी एकटी म्हटल्यावरती बघते ती काय करते. त्यांची चालली आहे एडिटिंग, त्यात मदत करते मिंचू का नाही मिंचू, ते बघा तिची मदत बघा. म्हणूनच मग आता तिला घेऊन जाते आणि बघते तिकडे काय चाललंय काय नाही, मग काय जेवण केलंय मम्मीने, काय करायचं आहे का ते बघते. मग यांना बोलली तुम्ही थोड्या वेळाने या, थोडेसे ते ब्लॉग एडिट करत बसलेत कारण ब्लॉग पेंडिंग राहत आहेत. एक तरी कधी लाईट नसते, कधी नेट जाते, त्यामुळे मग त्या प्रॉब्लेममुळे ब्लॉग पेंडिंग पडत आहेत. मग आता आवरतील ते आणि ते पण मग एक 1:15च्या दरम्यान जेवायला येतील. तर आता ते तुम्हाला मी जाते तेच तुम्हाला भेटतील.
तर फ्रेंड्स, आता आपण चाललो आहे सायलीच्या घरी जेवायला, ॲज युजल, म्हणजे नेहमीप्रमाणेच. तर आपली एडिटिंग वगैरे झालेली आहे, अजून दुसरा ब्लॉग एडिट करायचा आहे. आपला डोअर नवीनवाला तो इथे ठेवलेला आहे, हा जुना पूर्ण काढून टाकायचा पूर्ण. तर कालच लावणार होतो, पण प्रॉब्लेम हा झाला की जो आपल्यासोबत जो आलेला माणूस, म्हणजे जो आपला डोअर जो दुसरा टाकेल, आपला मित्र येतो, तर तो दुसरा जो हे टाकेल डोअर, त्यासाठी जे लागणारं मशीन आहेत, मशिनरी सगळे ते त्याच्याकडे अवेलेबल नव्हते, त्याने साईटवर ठेवले होते, कारण की तो दुसरीकडे पण काम करतो. तर आज सुट्टीवर होता म्हणून, सॉरी काल सुट्टीवर होता म्हणून ते काल माझ्याकडे आलेलं. तर आज तो संध्याकाळी येईल 8, 8:30पर्यंत. मला बोलला फोन कर, आपण लावून टाकू दरवाजा, कारण की हा दरवाजा भरपूरच खराब झाला आहे, भरपूरच, काहीच कामाचा नाही तो, भरपूरच खराब झाला आहे. तर आता मोठा विचार म्हणजे की तो दरवाजा आता हे जर झाला, काय बोलतात त्याला, काढला, तर तो टाकायचा कुठं, तो विचार करतोय. आता येतो सायलीकडे जाऊन जेवून वगैरे घेतो आणि बघू काय काम आहेत. तर फ्रेंड्स, आपण सायलीच्या घरून आलोय जेवण वगैरे, म्हणजे जरा लेटच आलोय, कारण की आल्यानंतर थोडं आपलं एडिटिंगचं काम वगैरे केलं. आता वाजलेत 6:45. व्हिडिओ अपलोड वगैरे एडिट करून सेट केले. 7 वाजता ती हे होईल, काय बोलतात त्याला, 7 वाजता ती पब्लिश होईल. मग आता सध्या ह्याचं काम करतोय आपल्या बोर्डचं, काय ब्लॉग एडिटिंग आणि बाकी घरातली कामं, यामध्ये टाईम भेटत नाही. ॲक्च्युली आपण 2 दिवस मागे चाललो आहे, म्हणजे आता आज आपण रक्षाबंधनचा ब्लॉग टाकला आहे, ते तर होईलच, कारण की आता हिचं डोहाळ जेवण आहे म्हटल्यावर, बेबी शावर आहे म्हटल्यावर आपला तिथं दिवस जाणार, तिकडे तर आपल्याला एडिटिंग करता येणार नाही. मग तो दिवस आपण खास त्या दिवसामुळेच आपण हे करतोय, एक दिवस 2 दिवस मागे चाललो आहे, कारण की कसं त्या दिवशी आपला आराम भेटेल, मग त्या दिवशी एडिटिंग वगैरे काय करणार नाही, जो आधीचा ब्लॉग एडिट केला असेल तोच टाकणार, म्हणजे आपण नंतर हळूहळू कवर करून टाकू ते, त्याची काय इश्यू नाही. तर आता 6:45 वाजले, देवाची दिवाबत्ती करेल 7, 7, 7:15ला करेल. आणि ह्याला फोन करायचा आहे आपल्या मित्राला डोअर आपल्याला चेंज करण्यासाठी. तो येण्याच्या आधी आपण हे बोर्डाचं काम करून घेऊ, बघू जमतं का आपल्याला, म्हणजे जमतं तर आहेच म्हणा, त्याचा काय इश्यू नाही. तर बघू आपण करू काही ना काहीतरी आज काही करून ॲटलिस्ट आपल्याला हे ॲटलिस्ट ही लाईट तरी लावायची आहे. बघू काय होतंय, लाईट लागते काय होते बघूच. दिवाबत्ती पण करायची आपल्याला. तर आता पहिले बोर्डाचं काम करून घेतो, मोबाईल थोडा चार्ज करतो आणि मग भेटतो तुम्हाला दरवाजा वगैरे लावताना. तर फ्रेंड्स, आता वाजलेत जवळजवळ 7:45. अजून आपण दिवाबत्ती केली नाही, कारण की आपण लाईट लावले मंदिरामध्ये. आत्ता सध्या तर हे टेम्पररी केलं आहे, मला फिक्स करायचं आहे ते. तिकडं आपला बोर्ड आहे तो काढून त्यात हे फिक्स करायचे. ह्याची वायर इथून घेऊन अशी आपण इथं घेणार आहे. तर सध्या एकच कलर आहे. तर आपण अच्छा सॉरी इकडं पण आहे ना आपल्याकडे, हे बंद करायचं चालू करायचं, असं मल्टी कलर पण चालू होता. तर आपल्याला सिंगल कलर पाहिजे तर असं बंद करून चालू करायचं, हा सिंगल कलर राहणार कोणता पण एक. आता हा ग्रीन राहिला, परत चालू करून बंद केलं मल्टी कलर, अच्छा सॉरी रेड राहिला, परत बंद करून चालू केलं हा ग्रीन राहिला, परत बंद करून चालू केलं हा ब्ल्यू राहिला. अरे काय करते, अरे लागेल बाबू, कैचीने नाही खेळायचं बाबू, किती वेळा सांगू तुला. तर आता मी पटकन झाडू वगैरे मारून घेतो आणि मग दिवाबत्ती करून घेतो आणि मग ते परमनंट करून घेतो. तर फ्रेंड्स आपलं कनेक्शन वगैरे सगळं केलेलं आहे, आता पूर्ण व्यवस्थित दिसतंय जसं आधी जसं होतं तसं. इकडे पूर्ण आपल्याला फक्त आता ही जे दोन वायरी आहेत ह्या दोन वायरी ह्या कोपऱ्यातनं तिथे फिक्स करायच्या आहेत. ओहो आपलं हे हां, तर ह्या दोन वायरी ह्या कोपऱ्यातून फिक्स करायच्या आहेत. आता मंदिर आपलं मस्त छान दिसतंय, एक नंबर. तर तुम्हाला अंधारात दाखवतो कसं दिसतंय. Okay Google, bright light off करना. तर हे अंधारात असं दिसतंय आपलं मंदिर. तर सायलीला तर आवडलं, आता बघू आल्यावर कळेल तिला. बोर्ड आपण इथं घेतला आहे, बोर्डामध्येच ह्याची वायर टाकली, कारण की आपण इथं बंद करणार नाही, म्हणजे चालूच ठेवणार रात्रीचं पण पूर्ण वेळ. बघू काय होतं आहे. हे चेंज करता येत असेल, बघू कशी लाईफ आहे त्याची, बॅटरी लाईफ, बॅटरी बोलते आपलं LEDची लाईटची. एक सेकंद थांबा. Okay Google, bright light on करना. ओके, तर आपलं सगळं आता झालेलं आहे. वाजलेत 8:15. एडिटिंग तर आपण काय केली नाही, कारण की व्हिडिओ अपलोड करून त्याची थोडी हे करावं लागतं, का बोलतात त्याला, डिस्क्रिप्शन वगैरे, टॅक्स वगैरे टाकावं लागतात, त्यासाठी भरपूर टाईम लागतो, थंबनेल बनवावं लागतं. मग आपण त्यानंतर 7:15 7 वाजता ह्याचं कनेक्शन करायला घेतलं. तर कनेक्शन करायला घेतलं तेव्हा त्याला ड्रिल मशीनने होल बिल पाडायला लागले तो बोर्ड फिक्स करायला, कारण की हातोडीने तर जाणार नाही, बोर्ड खराब होईल आपला, बोर्ड तुटेल म्हणून. तर ड्रिल मशीनने होल पाडले. ड्रिल मशीन पण आहे आपल्याकडे, इथं ठेवले. पूर्ण कचरा आला आपल्या घरात, सामान जास्त आलं आहे, पण असं खालती तर असं नीटनेटकं आहे. हे मीच टाकलं आहे. हे आता घाम पुसून वगैरे हे मी टाकलं आहे. आपल्या लॅपटॉपचं आहे, लॅपटॉप अजून इथंच पडला आहे. तर आता बघू काय होतं आहे काय नाही. मम्मी पप्पांना केलेला व्हिडिओ कॉल, मम्मी पप्पांना पण आवडलं आहे. आपल्याला आहे ना हे असं घ्यायचं काहीतरी असं, हे जे क्लिप्स आहेत ना हे असे, ते क्लिप्स घेऊन या दोन्ही वायरी ह्या कोपऱ्यातनं अशा फिक्स करून टाकतो. मस्त आयडिया मस्त भेटली. आता सगळं झालेलं आहे. हां, आणखी एक अजून एक मी डिव्हाइस मागवला आहे. त्या डिव्हाइसने आपली AC पण ऑपरेट होईल. आपला AC आता स्मार्ट डिव्हाइस नाही आहे. ओके, तर स्मार्ट डिव्हाइस करण्यासाठी आपल्याला एक डिव्हाइस मागवलं आहे. स्मार्ट डिव्हाइस बोलतो आहे, स्मार्ट AC करण्यासाठी एक डिव्हाइस मागवलं आहे. त्यामध्ये पण आपले व्हॉइस कमांड चालू राहतील. म्हणजे व्हॉइस कमांडने जर आपल्याला AC चालू करायचे तर AC चालू करू शकतो. अजून मला भरपूर काय काय त्यामध्ये समजलं आहे. जसजसं मी करत जाईल तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईल. भरपूर साऱ्या गोष्टी मला त्यातल्या कळाल्या आहेत. सायलीला पण ह्यातलं काहीच माहीत नाही, मला कळालं आहे. तर मी तिला पण दाखवेल, तिच्या रिॲक्शन्स बघेल. बघू आता. गुगल होमचा तर आपला काय जास्त यूज नव्हता आधी. हा जो आपला गुगल होम एका कोपऱ्यात, त्याचा जास्त यूज नव्हता. पण आता जसं आपण हे स्मार्ट डिव्हाइस, स्मार्ट वायफाय वगैरे लावलं आहे तर त्याचा <laughs> यूज तर बहुतेक बहुतेक नाही बोलताय ना, खूपच जास्त आहे. तर बघू आता. सायलीकडे जेवायला थोडा टाईम आहे. मी जरा बाहेर जातो मित्रांमध्ये आणि आपला मित्र येणार होता इकडे हे करायला, डोअर आपला फिक्स करायला, पण त्याला टाईम लागणार आहे याला. तर शेवटी त्याला बोललो आता रात्री 10:30-11 वाजता करण्यापेक्षा उद्या सकाळीच आहे. तो बोला उद्या सकाळी येतो. आता उद्या आपला सकाळीच डोअर वगैरे फिक्स होईल. तर आता बघतो, मित्रांकडे जातो, थोडा वेळ टाइमपास करतो आणि मग तिकडून जेवायला जातो. तर फ्रेंड्स, आता जेवण वगैरे आलो याच्या घरून. मस्त जेवण काय होतं, वाटाण्याचे
वाटाणा बटाट्याचं कालवण.
वाटाणा आणि बटाट्याचं कालवण वगैरे होतं आणि वडी केलेली. मस्त जेवण जेवलो पोटभर आणि गॅस झाला म्हणून आम्ही सोडा पिला दोघांनी आल्या आल्या. त्यात एवढं पोटात दुखत होतं का ब्लॉग बनवायचं पण राहिलं आमच्या दोघांचं. तर आता वाजले 11:30, तर घेतलं आम्ही झोपायला. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया. इथपर्यंत बघितला असेल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.